हैदराबाद रोड मुळेगाव फटा येथे भीषण अपघात मुळेगाव फाटा हैदराबाद रोड संगमनगर परिसरात आज सकाळी भीषण अपघात झाला असून या अपघातात एकोणऐंशी वर्षीय दुचाकीस्वारचा जागीच मृत्यू झाला आहे तर त्याच दुचाकीवर मागे बसलेला पंधरा वर्षीय मुलगा थोडक्यात बचावला आहे या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे मृत व्यक्तीचे नाव दुबराझम नरसय्या घोसकी वैवर्ष एकोणऐंशी राहता नगर शेळगी असे असून त्यांचा नातू दिनेश श्रीनिवास घोसकी वयवर्ष पंधरा किरकोळ जखमी झाला आहे मिळालेल्या माहितीनुसार हे दोघेजण जुनाविडी गरकुल परिसरातून आपल्या दुचाकीवरून एम एच तेरा एच ब्याऐंशी एकवीस शेळगीकडे जात होते मुळेगाव क्रॉस रोडवर रस्ता पार करत असताना हैदराबाद वरून सोलापूरकडे भरधाव वेगाने येणाऱ्या हटकेश्वर सिमेंट कंपनीच्या एम एच बारा एम व्ही बारा सत्याहत्तर या मालवाहतूक वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिली धडक एवढी जबरदस्त होती की दुबराझम घोसकी यांचा जागीच मृत्यू झाला घटनास्थळी क्षणात नागरिकांची मोठी गर्दी जमा झाली काही मिनिटातच अँब्युलन्स घटनास्थळी दाखल झाले आणि पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह सिव्हिल हॉस्पिटल येथे शवविच्छेदनासाठी हलवला जखमी मुलाला प्राथमिक उपचार देण्यात आले घटनेनंतर मृत व्यक्तीच्या नातेवाईकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती या अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली असून पोलिसांनी ट्रक चालकाविरुद्ध पुढील तपास सुरू केला आहे